विद्यार्थी मित्रांनो, कुठल्या गोष्टीची वाट बघताय? टीईटी परीक्षा आली की हो डेट 23 नोव्हेंबरला होणार टीईटी परीक्षा. या टीईटी परीक्षेची तयारी करायची. सर्वात प्रथम तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन क्लास, संपूर्ण विषयाचे नोट्स, तसेच विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीजचं अनालायसिस आणि सर्व विषयाला विषयानुसार टीचर असणारी व रेग्युलर, हंगामी न नसणारी, परीक्षा आल्यानंतर जाहिरात न करणारी अकॅडमी म्हणजेच ग्रो अकॅडमी. या ग्रो अकॅडमीला सबस्क्राईब करण्यासोबतच आपल्या ऑनलाईन क्लासला सुद्धा जोडून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, कोर्टाच्या निर्णयानुसार शिक्षकांना सुद्धा महा टीईटी सारखी परीक्षा बंधनकारक करण्यात आलेली आहे. येत्या 2 वर्षामध्ये तुमची सेवा समाप्ती न करता तुम्हाला ही टीईटी परीक्षा पास करणं अनिवार्य आहे. नक्कीच तुम्ही या परीक्षेला फेस करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, 2025च्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या टीईटी परीक्षेमध्ये कास्टच्या विद्यार्थ्यांना 83 व ओपनच्या विद्यार्थ्यांना 90 मार्क मिळवायचे असतील तर आपल्या क्लासला नक्की जॉईन करा. आपला संपर्क क्रमांक दिलेला आहे. यशाची 100% हमी देणारा व तसेच इतर पीडीएफ मिळवून देणारा @HPunde sir या युट्यूब चॅनलवर सिलेबस टाकलेला आहे. नक्कीच तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.